कर्नाटकमध्ये बुधवारी पहाटे भीषण अपघाताची घटना घडली. फळ आणि भाज्या घेऊन जाणारा ट्रक दरीमध्ये कोसळला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर पंधरा जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींना उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. हा अपघात नेमका कसा झाला यामागचे कारण अद्याप समोर आलेले नाही. पोलिसांकडून अपघाताचा तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकातील उत्तरा कन्नड जिल्ह्यातील येलापुरा महामार्गावर हा भीषण अपघात झाला. या मार्गावर गुल्लापुरा येथे भाजीपाला आणि फळं घेऊन जाणाऱ्या ट्रकला अपघात झाला. ट्रकचे नियंत्रण सुटले आणि ट्रक टिप्परवर आदळला. त्यानंतर पन्नास मीटर दरीत कोसळला. या अपघातामध्ये ट्रकचा चकाचूर झाला आहे. या अपघातामध्ये ट्रकमधून प्रवास करणाऱ्या दहा जणांचा मृत्यू झाला असून पंधरा जण जखमी झाले आहे. पहाटे चारच्या सुमारास हा अपघात झाला. ट्रकमधून भाजीपाला आणि फळं विक्रीसाठी घेऊन जाणारे व्यापारी प्रवास करत होते. अपघातामध्ये पंधरा जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींमधील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.